मनस्पर्शी कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. तू माझ्या हृदयात भाग 8. सकाळच्या सूर्याच्या किरणांनी खोली सोनेरी प्रकाशाने भरली, ज्यामुळे गीतांजली हळुवारपणे जागे झाली. ती मऊ चादरीखाली झोपली होती. तिच्या त्वचेत उबदारपणा जाणवत होता. तो एक नवीन दिवस होता, जो ताज्या शक्यतांनी भरलेला होता. तिच्या छातीत एकेकाळी दाटून आलेला ताण आता वितळून गेला होता. तिला हलके आणि अधिक मजबूत वाटू लागले. छळाच्या घटनेला आठवडे उलटून गेले होते आणि विद्यापीठातील जीवन पूर्वपदावर येऊ लागले होते. ती खाली येताच नाश्त्याचा वास हवेत दरवळत होता. त्यासोबत सकाळच्या कामाचा मंद गुंजही येत होता. नॅन्सी नेहमीप्रमाणे स्वयंपाकघरात धावत होती. गीतांजलीसाठी चहा आणि टोस्ट बनवत होती. गुड मॉर्निंग मॅडम, नॅन्सीने हसत तिचे स्वागत केले. सर आज लवकर निघून गेले, पण त्यांनी सांगितले की ते जेवायला परत येतील. गीतांजली मान हलवत टेबलावर बसली. तिच्या मनात आधीच येणाऱ्या दिवसांच्या विचाराचा गोंधळ उडाला होता. आज तिची एक परीक्षा होती, ज्याची ती परिश्रमपूर्वक तयारी करत होती. प्रवेश घेतल्यापासून तिच्या शैक्षणिक प्रवासातील हे पहिले खरे आव्हान होते आणि ती यशस्वी होण्याचा दृढ निश्चय करत होती. नाश्ता साधा पण समाधानकारक होता. एका व्यस्त दिवसाची परिपूर्ण सुरुवात. गीतांजलीने चहा संपवताच तिला तिच्या आत एक शांत उत्साहाची भावना जाणवली. विद्यापीठ आता तिला आवडणारी जागा बनली होती. एक अशी जागा जिथे ती स्वतःला आव्हान देऊ शकते, शिकू शकते आणि वाढू शकते. भूतकाळातील भीती आणि अपमान कमी होऊ लागला होता. त्याची जागा आत्मविश्वास आणि दृढ निश्चयाने घेतली होती. विद्यापीठात गीतांजली आपलेपणाच्या भावनेने प्रवेशद्वारातून आत गेली. विद्यार्थ्यांच्या गप्पा मारण्याचा आणि त्यांच्या वर्गात धावण्याचा परिचित दृश्यांनी आणि आवाजांनी वातावरण भरून गेले. ती आता या जगाचा भाग बनली होती आणि एकेकाळी तिला हादरवून टाकणारी छळवणूक ही एक दूरची आठवण होती. तिची सकाळ व्याख्यानांनी आणि बहुप्रतीक्षित परीक्षेने भरलेली होती. गीतांजली तिच्या सीटवर बसली होती. तिचा पेन आत्मविश्वासाने पेपरवर सरकत होता आणि ती एकामागून एक प्रश्न सोडवत होती. तिला परीक्षेत येणाऱ्या कोणत्याही गोष्टीसाठी तयार वाटत होते. तिची परीक्षा दिल्यानंतर गीतांजली सुटकेचा निश्वास सोडत होती. शेवटी तिच्या खांद्यावरून त्याचे ओझे कमी झाले. उर्वरित दिवस वर्ग, असाइनमेंट आणि चर्चेच्या गोंधळात गेला. दुपारचा सूर्य आकाशात मंदावला होता तेव्हा गीतांजली ग्रंथालयात गेली, जिथे ती तिच्या अंतिम परीक्षेसाठी अभ्यास करते. शांत, प्रसन्न वातावरणामुळे तिला अभ्यास आणि चिंतन करण्यासाठी आवश्यक असलेली शांती मिळाली. ती ग्रंथालयाच्या एका कोपऱ्यात जाऊन तिची पुस्तके आणि नोट्स बाहेर काढत असतानाच एका आवाजाने शांतता भंग केली. मी इथे बसले तर काही हरकत नाही? गीतांजली वर पाहत होती तेव्हा तिला एक मुलगी तिच्या शेजारी उभी असलेली दिसली.
तिच्या एका हातात पुस्तकांचा गठ्ठा होता आणि तिच्या चेहऱ्यावर लाजाळू हास्य होते. तिचे डोळे दयाळू होते. तिच्या चेहऱ्याभोवती मऊ कुरळे पसरले होते. तिच्या चेहऱ्याभोवती मऊ कुरळे केस पसरले होते. गीतांजली मान हलवत तिच्या समोरच्या रिकाम्या सीटकडे इशारा करत होती. नक्कीच, गीतांजली हसत म्हणाली. ती मुलगी टेबलावर तिची पुस्तके व्यवस्थित ठेवून बसली आणि नंतर गीतांजलीकडे पाहत म्हणाली, मी काजल आहे. तसे मी तुला आजूबाजूला पाहिले आहे, पण मला कधीही माझी ओळख करून देण्याची संधी मिळाली नाही. गीतांजली, तिने उत्तर दिले. तुला भेटून आनंद झाला. काजलचे हास्य वाढले आणि लवकरच त्या दोघीही सहज गप्पा मारू लागल्या. त्यांचे संभाषण नैसर्गिकरित्या सुरू होते. वर्गापासून ते आवडत्या पुस्तकांपर्यंत आणि विद्यापीठ जीवनापर्यंत सर्व गोष्टींना स्पर्श करत होते. काजल प्रेमळ, प्रामाणिक होती आणि तिचे हास्य संसर्गजन्य होते. विद्यापीठात प्रवेश घेतल्यानंतर पहिल्यांदाच गीतांजलीला असे वाटले की तिला एक खरी मैत्रीण सापडली आहे, अशी कोणीतरी जी तिला तिच्या रूपात पाहत होती. इतके दिवस तिच्या मागे येणाऱ्या कुजबूज आणि गप्पांच्या पलीकडे. ते बोलत असताना गीतांजली स्वतःला आरामदायी वाटली. तिच्या भिंती हळूहळू कोसळत होत्या. काजलने तिच्या कुटुंबाबद्दल, तिच्या कलेबद्दल, प्रेमाबद्दल आणि तिच्या आठवड्याच्या शेवटी ती पार्कमध्ये चित्रकला करण्यात कशी घालवते याबद्दलच्या गोष्टी सांगितल्या. गीतांजली तिच्या साहित्यावरील प्रेमाबद्दल आणि विद्यापीठात जाण्याचे तिचे नेहमीचे स्वप्न कसे होते याबद्दल बोलली. आपण कधीतरी एकत्र गार्डनमध्ये का जाऊ नये? काजलने सुचवले. तिचे डोळे उत्साहाने चमकत होते. तू एक पुस्तक आणू शकतेस आणि मी माझे रंग आणते. मजा येईल. गीतांजली हसली. तिच्या छातीत उबदारपणा जाणवत होता. मला ते आवडेल. दुसरीकडे शिवराज जाधव एंटरप्राइजेसच्या भव्य मुख्यालयातील त्याच्या कार्यालयात बसून सत्ता आणि निर्णयांच्या जगात मग्न होता. शिवराजचे ऑफिस एक भव्य जागा होती, जी त्याने दशकांपासून निर्माण केलेल्या वर्चस्वाच्या आभाळाला प्रतिबिंबित करते. आकर्षक महोगनी डेस्क मध्यभागी उभा होता. त्याच्याभोवती गडद पॉलिश केलेल्या शेल्फ होत्या, ज्या त्याच्या कारकिर्दीच्या यशाचे तपशीलवार वर्णन करणारी फायली, पुरस्कार आणि पुरस्कारांनी भरलेल्या होत्या. शहराचे क्षितिज त्याच्या मागे जमिनीपासून छतापर्यंतच्या खिडक्यांच्या पलीकडे पसरले होते, परंतु शिवराज हातात असलेल्या गोष्टींमध्ये इतका गुंतलेला होता की तो दृश्याचे कौतुक करू शकत नव्हता. तो अधिकाऱ्यांच्या एका गटासोबत एका बैठकीत बसला होता. त्याची नजर तीक्ष्ण होती. त्याची मुद्रा हुकुमशाही होती. त्याचा खोल आणि अधिकारपूर्ण आवाज हवेत धारदार शस्त्रासारखा घुमत होता. आम्ही या अटीवर तडजोड करणार नाही, शिवराज म्हणाला. त्याची नजर टेबलाच्या विरुद्ध बाजूला असलेल्या प्रमुख वाटाघाटीकर्त्याकडे वळली. जाधव एंटरप्राइजेस वर्षानुवर्षे त्याच्या तत्त्वांवर ठाम आहे आणि मी कोणत्याही करारामुळे आमच्या मूल्यांना धोका निर्माण होऊ देणार नाही. जर ती समस्या असेल तर तुम्ही निघून जाण्यास मोकळे आहात. मोठ्या आवाजाची किंवा पोकळ धमक्यांची गरज नव्हती.
त्याचे शब्द खोलीत तणावाची लाट पसरवण्यासाठी पुरेसे होते. अवज्ञाचा शेवट चांगला होणार नाही हे समजून वाटाघाटी करणारा अस्वस्थपणे त्याच्या खुर्चीवर बसला. काही क्षणांच्या शांततेनंतर त्या माणसाने मान हलवली. आपण अटी सुधारू, मिस्टर जाधव. शिवराजने बैठक संपल्याचे संकेत देत एक छोटीशी मान हलवली. अधिकारी खोलीतून बाहेर पडताच शिवराज त्याच्या चामड्याच्या खुर्चीवर मागे झुकला. त्याच्या बोटांनी डेस्कवर हलकेच स्पर्श केला. त्याचे मन, जे सहसा तीक्ष्ण आणि व्यवसायावर केंद्रित होते, ते थोड्या वेळाने गीतांजलीकडे आणि नंतर आदल्या संध्याकाळी त्याची मुलगी शिवानीकडे आलेल्या फोनकडे गेले. तो त्याच्या कामावर परतणार इतक्यात त्याचाच फोन वाजला. एक परिचित नाव, शिवानी. व्हिडिओ कॉलचं उत्तर देताना शिवराजच्या चेहऱ्यावर एक मंद हास्य उमटले. स्क्रीन ऑन झाली आणि ती तिथे होती. त्याची मुलगी, ऊर्जा आणि आनंदाचा एक गठ्ठा. तिच्यासमोर. तिचे सोनेरी तपकिरी कुरळी केस तिच्या चेहऱ्यावर आच्छादित होते. तिच्या मागे बार्सिलोनामधील तिच्या वसतिगृहाच्या खोलीची पार्श्वभूमी दिसली, कला, साहित्य आणि पाठ्यपुस्तकांनी विखुरलेले. "बाबा," ती ओरडली. त्याला पाहताच तिचा चेहरा उजळला. "मी शेवटी तुम्हाला पकडले." शिवराज हसला. आवाज खोल आणि प्रेमळ होता. "शिवानी, माझी बाळ, तुझा दिवस कसा होता?" "चांगला," ती म्हणाली. तिचा आवाज बुडबुडल्यासारखा होता. "पण तुम्ही तुमचं वचन चुकवलं, बाबा. तुम्ही म्हणाले होते की तुम्ही या आठवड्यात मला भेटणार." शिवराजच्या मनात अपराधीपणाची भावना दाटून आली. तो त्याचे वचन विसरला नव्हता, पण कामाचा ताण आणि घरी घडलेल्या अनपेक्षित घटनांमुळे तो बार्सिलोनाला जाण्यासाठी फ्लाईट बुक करू शकला नाही. "मला माफ कर, शिवानी. काम संपले आहे, मला माहीत आहे." शिवानीने व्यत्यय आणला आणि तिचे हात तिरस्काराने हलवला. "मला समजले. तुम्ही विश्वाचा मोठा, वाईट सीईओ बनण्यात व्यस्त आहे किंवा काहीतरी." ती हसली, त्याला खेळकरपणे चिडवत, जरी तिच्या डोळ्यांत निराशेचा इशारा होता. शिवराज मंद हसला. "तुला माहीत आहे, मी जर येऊ शकलो असतो तर आलो असतो. मला तुझी आठवण येते." "मलाही तुमची आठवण येते, बाबा," ती म्हणाली. तिचा आवाज मंदावला. "पण ठीक आहे, मी यावेळी ते सरकू देईन." तिचे डोळे मिचकावले, मन शांत करण्याचा प्रयत्न केला. तिच्या खेळकर ऊर्जेने शिवराजचे हृदय प्रेमाने भरून टाकले नाही. या जगात अशा फार कमी गोष्टी होत्या ज्या त्याच्या कडक बाह्यांगाला मऊ करत होत्या, पण शिवानी त्यापैकी एक होती. "बार्सिलोना तुमच्याशी कसे वागतेय?" त्याने थोडे पुढे झुकत विचारले. शिवानीने नाटकीयपणे डोळे मिचकावले. "तेच जुने वर्ग, असाइनमेंट आणि शेवटच्या क्षणी सर्व काही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांची वेडी गर्दी. तुम्हाला ड्रिल माहिती आहे." तिने पुन्हा उजळण्यापूर्वी उसासा टाकला. "पण माझ्याकडे बातमी आहे." "अंदाज लावा काय?" "काय?" शिवराजने भुवया उंचावत विचारले. तिला आधीच तिच्या उत्साहाची अपेक्षा होती. "मी उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी भारतात येत आहे," तिने म्हटले. तिचे डोळे उत्साहाने विस्फारले. "मी एका महिन्यापेक्षा कमी वेळात घरी येईन." तिला पुन्हा जवळ घेण्याच्या विचाराने शिवराजचे मन आनंदी झाले. तिला प्रत्यक्ष भेटून अनेक महिने झाले होते आणि जरी ते नियमितपणे बोलत असले तरी, तिच्या उपस्थितीच्या तुलनेत ते काहीच नव्हते. "ही खूप छान बातमी आहे, शिवानी.
मी तुला भेटण्यासाठी उत्सुक आहे, तो उबदारपणे म्हणाला. पण तो हे बोलत असतानाही त्याच्या मनात एक परिचित चिंता निर्माण झाली, तिच्या सुरक्षिततेची चिंता. तुला खात्री आहे की एकटे प्रवास करणे सुरक्षित आहे? त्याने विचारले. त्याच्या संरक्षणात्मक प्रवृत्ती जागृत झाल्या. मी तुझ्यासोबत विमानात जाण्यासाठी कोणाची तरी व्यवस्था करू शकतो, शिवानीने कणले. त्यात संताप आणि प्रेमाचे मिश्रण होते. बाबा, मी आता लहान मुलगी नाहीये. मी स्वतःहून विमान प्रवास करू शकते. शिवाय मी ही ट्रिप लाखो वेळा केली आहे. तिच्या स्वतंत्र स्वभावाशी तो वाद घालू शकत नाही हे जाणून शिवराजने उसासा टाकला. मला माहीत आहे, पण तू कितीही वेळा जगात प्रवास केलास तरी तू अजूनही माझी लहान मुलगी आहेस. शिवानी हसली. आवाजाने खोली उबदार झाली. ठीक आहे बाबा, मी काळजी घेईन. मी वचन देते. पुढचे काही मिनिटं त्यांनी त्यांच्या आगामी योजना, तिच्या कला प्रकल्पांवर काम करत होती आणि भारतात परत येण्याचा तिच्या उत्साहाबद्दल बोलत राहिले. शिवराजची एक अशी बाजू होती जी फार कमी लोकांना पाहिले असेल. प्रेमळ वडील, ज्यांचे हृदय त्याची मुलगी जवळ असताना कोमल व्हायचे. पण शिवानीने कितीही त्याची सौम्य बाजू बाहेर काढली तरी शिवराजचे मन कधीच पूर्णपणे शांत झाले नाही. ते विनोद करत आणि हसत असतानाही तो प्रवासादरम्यान तिची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी आधीच योजना आखत होता. आगमनानंतर तिला नेमलेल्या सुरक्षा व्यवस्थेचा विचार करत होता. काही मिनिटांनंतर शिवानीला घाईघाईने वर्गात जावे लागले आणि त्यांनी त्याचा निरोप घेतला. स्क्रीन अंधारात येताच शिवराज त्याच्या खुर्चीवर मागे झुकला. त्याचे मन त्याच्या मुलीसोबतच्या येणाऱ्या पुनर्मिलनावर रेंगाळत होते. त्या संध्याकाळी जेव्हा शिवराज घरी परतला तेव्हा गीतांजली नेहमीच्या प्रेमाने त्याचे स्वागत करत होती. जेवण वाढले आणि ते टेबलावर एकमेकांसमोर बसले. तुझा दिवस कसा होता? गीतांजलीने पाण्याचा एक घोट घेत शिवराजने विचारले. चांगला होता. माझी परीक्षा होती आणि मला वाटतं ती चांगली झाली. आणि मला एक नवीन मैत्रीण मिळाली. तिचे नाव काजल आहे. आम्ही लायब्ररीत एकत्र अभ्यास करत होतो, गीतांजली म्हणाली. तिच्या आवाजात तिचे हास्य स्पष्ट दिसत होते. तिला शिवराजसोबत तिच्या दिवसाचे तपशील सांगायला नेहमीच आवडत असे आणि जरी तो अनेकदा शांतपणे ऐकत असला तरी. त्याला काळजी आहे हे जाणून तिला दिलासा मिळाला. हे ऐकून खूप छान वाटले, शिवराजने उत्तर दिले. तो शांतपणे ऐकत होता, अधूनमधून मान हलवत होता. ती बोलत असताना त्याचे डोळे तिच्यावर केंद्रित होते. थोडा वेळ थांबून तो म्हणाला, तसे मी नुकताच शिवानीशी फोनवरून बोललो. त्याच्या मुलीचा उल्लेख करताच गीतांजली शिवराजच्या स्वरात झालेला सूक्ष्म बदल ऐकू येत होता. तो तिच्याबद्दल बोलताना नेहमीच दिसणारा प्रेम आणि कोमलता. ती कशी आहे? गीतांजलीने खरोखर उत्सुकतेने विचारले. ती ठीक आहे, शिवराज म्हणाला. त्याच्या आवाजात हास्य होते. तिची उन्हाळी सुट्टी येत आहे आणि तिने मला बार्सिलोनाला भेटायला यावे असे सांगितले. शिवानीबद्दल बोलताना शिवराजच्या आवाजातील प्रेम जाणवत असताना गीतांजली शांतपणे ऐकत होती. पण शिवराज पुढे म्हणाला, तिने आग्रह धरला की मी स्पेनला जाण्याऐवजी ती उन्हाळ्यात भारतात येईल. हे खूप छान आहे, गीतांजली म्हणाली, त्याच्यासाठी खरोखर आनंदी. तिला इथे असणे छान होईल. हो, शिवराजने उत्तर दिले. त्याचा आवाज मंदावला. आपण एकत्र वेळ घालवल्यापासून बराच काळ झाला आहे. संभाषण पुढे सरकले आणि गीतांजली शिवराज आणि त्याच्या मुलीमधील खोल नाते जाणू लागली. त्यांचे नाते घट्ट होते. ते प्रेमळ वडील असल्याची आठवण करून देत होते. असे काहीतरी जे गीतांजली दिवसेंदिवस अधिकाधिक प्रशंसा करत होती. जेवण संपताच शिवराज स्वतःला सोडून बागेत ताजी हवा घेण्यासाठी गेला. दिवसभराच्या कामानंतर आराम करण्याचा हा त्याचा एक मार्ग होता. मऊ प्रकाश आणि पाण्याच्या सळसळत्या आवाजाने बागेत त्याला अशी शांतीची भावना मिळाली जी इतरत्र मिळणे कठीण होते. वरच्या मजल्यावर जाताना गीतांजली बागेतून जात असताना तिला तो एकटा बसलेला दिसला आणि तिने त्याच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. ती क्षणभर संकोचली. दुरून त्याला पाहत पुढे गेली. तो ज्या पद्धतीने शांत आणि संयमी बसला होता त्यात काहीतरी होते जे तिला आकर्षित करत होते. हळूहळू ती त्याच्याकडे चालत आली. दगडी रस्त्याच्या विरुद्ध तिची पावले शांत होती. मी तुला जॉईन करू शकते का? तिने हळुवारपणे विचारले. शिवराजने तिला पाहून आश्चर्यचकित होऊन वर पाहिले, पण त्याने मान हलवत त्याच्या शेजारी असलेल्या रिकाम्या सीटकडे इशारा केला. नक्कीच. ती थोडा वेळ शांत बसली. संध्याकाळचा थंड वारा तिच्या अंगावर आदळत होता. काही वेळ दोघांपैकी कोणीही काही बोलले नाही. त्यांच्यातील शांतता आरामदायी होती, पण अव्यक्त शब्दांनी भरलेली होती. गीतांजली त्याच्याकडे पाहत होती. बागेतील दिवे त्याच्या मजबूत वैशिष्ट्यांना कसे उजाळा देत होते ते पाहून तिचे कौतुक झाले. शांततेतही त्याच्या जवळ असण्यात काहीतरी दिलासादायक होते. तो एका गुंतागुंतीचा माणूस होता, कडक, संयमी, तरीही त्याच्यात एक कोमलता होती जी तिने क्वचित क्षणामध्ये पाहिली होती. तुला शिवानीची काळजी वाटते का? गीतांजली शांतता तोडत म्हणाली. शिवराजने मान हलवली. त्याच्या ओठांच्या कोपऱ्यात एक मंद स्मित पसरले. हो, ती अभ्यासासाठी बार्सिलोनाला गेल्यापासून मला नेहमीच तिची काळजी वाटते. गीतांजली पुन्हा बोलण्यापूर्वी थोडा वेळ थांबली. तिचा आवाज प्रामाणिकपणे भरलेला होता. तू एक चांगला बाप आहेस, शिवराज. तुला मिळाल्याने ती भाग्यवान आहे. शिवराजने तिच्याकडे पाहिले. त्याचे डोळे पाणावले. मी जे करू शकतो ते करतो. गीतांजली हसली. तिचे हृदय कृतज्ञतेने फुलले होते. तिला माहीत नव्हते की हे कधी घडले, पण वाटेत कुठेतरी शिवराजबद्दलच्या तिच्या भावना बदलल्या होत्या. जेव्हा जेव्हा ती त्याच्या भोवती असायची तेव्हा तिच्या छातीत एक उबदारपणा असायचा, एक शांत तळमळ जी तिला नीट समजत नव्हती. पण शिवराज दूर राहिला. थंड किंवा बेफिकर पद्धतीने नाही, तर अशा पद्धतीने की तो त्यांच्यात जे काही फुलत होतं त्यासाठी तयार नव्हता. गीतांजली त्याचा आदर करत होती. तिला घाई नव्हती, सध्या तरी. त्यांनी सामायिक केलेल्या शांत सहवासात ती समाधानी होती. ते दोघेही थोडा वेळ शांत बसले. रात्रीचा मंद आवाज त्यांच्याभोवती पसरला आणि जरी शब्दांची देवाणघेवाण झाली नाही तरी त्यांच्यात हवेत काहीतरी अव्यक्त होते. एक बंध जो हळूहळू पण निश्चितच वाढत होता. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.